उपस्थित मान्यवर आणि आपण सगळे, आपण सर्वजण इतक्या लांबून आलात, ही खरोखरच आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. एकदम अल्पावधीमध्ये हा कार्यक्रम ठरला आणि त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात. आता कर्मचारी टाइम्स हा पेपर जो आहे, आपलं वृत्तपत्र आहे, ते असंच आपल्या सगळ्यांना साहित्यिक तसंच शासकीय कर्मचाऱ्यांविषयी माहिती तर देतच, परंतु आपल्याही काही कविता किंवा ललित साहित्य आपण नक्कीच या ठिकाणी द्यावे की जेणेकरून त्याला प्रसिद्धी दिली जाईल आणि अधिकाधिक वाचकांपर्यंत पोचवलं जाईल. तसंच जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्यातील साहित्यिकांना देखील आम्ही शोधण्याची मोहीम यातून राबवणार आहोत आणि आम्हाला अविनाश सरांचं यासाठी मार्गदर्शन नक्कीच मिळेल. ते सुद्धा काही साहित्यिक आम्हाला कर्मचारी टाइम्ससाठी देतील. तसंच सर, तुम्हीसुद्धा आमच्या द वृत्तपत्रासाठी एक लिखाण करावं, सदर लिहावं अशी विनंती करतो आहे. आणि आपल्याला एक चांगले साहित्यिक आपल्या कार्यक्रमाला लाभले ही खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. त्याबद्दल मी सरांचा आभार मानतो आणि असंच कार्यक्रमामध्ये येत राहा आमच्या आणि आम्हाला मार्गदर्शन करत जा अशी विनंती करतो. त्याचबरोबर आपले कर्मचारी टाईमचे संचालक शरद वनवे, सुधीर कोळवणकर तसंच वर्मा मॅडम यांनी उपस्थिती अल्पावधीत निमंत्रण दिल्यानंतर लगेच त्याला होकार दिला आणि उपस्थिती दाखवली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभ आभार आणि अभिनंदन. <clears throat> त्याचबरोबर ह्या का कार्यक्रमाच्या नियोजनासाठी कर्मचारी टाईमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. तसेच गुरुदत्त वागदेकर यांची खूपच यामागे मेहनत होती, नियो आयोजन नियोजनापासून आयोजन प्रत्यक्षात करण्यापर्यंत, त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार. आणि या सगळ्यात मी महत्त्वाचे आभार मानतो ते म्हणजे आपले संपादक भाऊसाहेब पठाण यांचं, की त्यांनी हा कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला परवानगी दिली. त्याचबरोबर आज त्यांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांना शुभेच्छा देऊया. आणि त्यांनी सांगितलं देखील की कार्यक्रमाच्या निमित्ताने मी इथे नसेन, बाहेरगावी आहे, परंतु तुम्ही कार्यक्रम सर्व व्यवस्थित करा असे आम्हाला त्यांनी स्वातंत्र्य दिलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांनी उपस्थित राहून छान कविता सादर केल्या, आम्हालाही त्यातला एक आनंद दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि कार्यक्रम कार्यक्रमाची सांगता आपण राष्ट्रगीताने करू आणि कार्यक्रम संप.